नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचारी कामगारांची देणी देण्यास सुरुवात झाली आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांना आमदार अभिजीत पाटील यांनी शब्द दिल्याप्रमाणे थकीत रक्कम देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे सेवानिवृत्त व थकीत कर्मचाऱ्यातून आनंद व्यक्त होत आहे.
संजू भोसले, संजय पाटील, प्रवीण भोसले यांनी दोघांनी इथं आम्हाला जे काय बोलून वचन दिलं होतं किंवा बोलणं झालं होतं त्या पद्धतीने इथं का कारखान्यावर आम्ही आलो. आम्हाला ते त्यांनी जे काही चेअरमन साहेबांनी ती शब्द दिला होता तो आज खरा ठरलेला आहे. आम्हाला आमचे पैसे मिळाले 50%, काही सुद्धा शंका नाही. आणि बाकीच्या लोकांना सुद्धा आम्ही ह्या माध्यमातून सांगतो की बाबा इथं काय फसवणूक वगैरे म्हणते ती तर तशी काही झालेली नाही आणि होणार नाही.
आमदार साहेबांना बोलल्यामुळं आम्हाला पैसे मिळाले सगळ्यांना, आम्ही त्यात खुश आहे.
इथं यावं आणि त्यांचे पैसे घ्यावे. फसवणूक कुठेही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे शब्द त्यांनी पाळला आहे. आमदार साहेब असू द्या, भोसले साहेब असू द्या आणि पाटील असू द्या, यांनी समजानी शब्दाप्रमाणे आम्हाला वागलीत आणि त्याप्रमाणे वागणूक दिली. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर येऊन तुमची रक्कम घेऊन जावी.
उपोषण चालू आहे ते
ते उपोषण त्यांनी सोडावं आणि लवकर लवकर कधी त्यांनी येणे टाईम कधी बी यावं आणि रक्कम त्यांची घेऊन जावावी.
तुमची फसवणूक वगैरे झाली असं ते म्हणत
नाही नाही, आमची फसवणूक काही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे आमचा आज त्यांनी पेड केलं आहे आमचं.